तर महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकानंतरून आता राज्यात विधान परिषदेची पोटनिवडणूक ही पार पडणार आहे. तर पाच जागांसाठी ही निवडणूक पार पडत असून यासाठी भाजपने आता ऑफिशियली तीन उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. मग अशात कोण आहे ते उमेदवार याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी येत्या सत्तावीस मार्च रोजी मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. तर महायुतीत भाजपच्या वाट्याला पाहिले तर पाचपैकी तीन जागा आल्या असून त्यासाठी भाजपनं उमेदवारसुद्धा आता जाहीर केलेले आहेत. तर यात भाजपने आपले तीन उमेदवार जाहीर केल्याने आता महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी एक जागा मिळण्याची ही शक्यता आहे. तर मग या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीने विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी तीन उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. तर यात भाजपचे राष्ट्रीय महासचिव आणि मुख्यालय प्रभारी अरुण सिंह यांनी याबद्दल माहिती दिली. तर मग अशात जाहीर झालेल्या आपण भाजपाच्या त्या तीन उमेदवारांची नावं पाहिली तर यात पहिले संदीप दिवाकरराव जोशी, दुसरे संजय किशनराव केनेकर, तर तिसरे दादाराव यादवराव केचे. एकूण ही तीन नावं उमेदवारीसाठी जाहीर करण्यात आली. तर एकूण भाजपने या तीन उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. पण अशात हे नेमके आहेत कोण, आता आपण हे पाहिलं तर सर्वात आधी आपण संदीप जोशींबद्दल बोललो तर संदीप जोशी हे देवेंद्र फडणवीस यांचे बालपणीचे मित्र असून त्यांनी राजकारणात सुद्धा बराच काळ सोबत घालवलेला आहे. तर जोशी हे नागपूर महापालिकेचे दोन वेळा दोन हजार दोन ते दोन हजार सात ते दोन हजार सात ते दोन हजार बारा महापौर राहिलेले आहेत. त्यांनी विधानसभेला पश्चिम नागपूरमधून तिकीट मिळावं अशी इच्छा व्यक्त केली होती, परंतु जातीय आणि राजकीय समीकरण बघता त्यांना तिकीट देण्यात आलेलं नव्हतं. तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या नागपूर येथील कार्यालयाची जबाबदारी ही त्यांनी संदीप जोशी यांच्याकडे सोपवली होती. तर संदीप जोशी यांना उपमुख्यमंत्री यांचे मानद सचिव हे बनवण्यात आले होते. तर आता दुसरं नाव आहे दादाराव केचे. तर दादाराव केचे पाहिले तर हे आर्वीचे माजी आमदार असून नंतर त्यांचं तिकीट कापून त्यांच्या जागी सुमित वानखेडे यांना उमेदवारी ही देण्यात आली होती. तर तर मग नाराज झालेल्या दादाराव केचेंनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण बावनकुळे यांनी केचेंची थेट अमित शहांशी भेट करून दिली. त्यानंतर दादाराव केचेंनी उमेदवारी अर्ज मागे घेतला होता आणि त्यांना हे ते उमेदवारी ही दिली गेलेली. तर मग आता शेवटी संजय केनेकर हे कोण आहेत हे पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संजय केनेकर यांनी बूथ लेवलपासून पक्षासाठी काम केलेले. भाजपच्या कामगार मोर्चाचे अध्यक्ष, भाजप जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिले. तर छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून निवडणूक लढण्याची इच्छासुद्धा त्यांनी व्यक्त केली होती. मात्र दोन हजार चौदाला अतुल सावेंना उमेदवारी देण्यात आलेली.
तर संजय केनेकर हे म्हाडाचे सभापतीसुद्धा राहिलेले आहेत. सध्या ते भाजप प्रदेश सरचिटणीस म्हणून काम करतात ते आणि आता त्यांना विधान परिषदेवर उमेदवारी देण्यात आलेली. तर मग एकूण भाजपने या तीन उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. आता अशात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणती नावं सादर करतोय हे पाहण्यासारखे. दरम्यान सोमवारी सतरा मार्च उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे रविवारी सोळा मार्चला आज भाजपने तिन्ही उमेदवारांची नावं जाहीर केलीत. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून कुणाला संधी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. अशा तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.